बंडू भाऊ यापुढे साहेब आहेत ना पहिले खासदार साहेब बोलतील सव्वीस लाख सगळं पाठी होत आपल्याकडे सोळा होत्या बावीस पैकी सोळा होत्या आपण सोळाचा उल्लेख कर सोळाचीच कृती समिती आहे आज महाराष्ट्राच्या एसटी महामंडळाच्या ज्या अठरा कामगार संघटना आहेत त्यांनी एक कृती समिती तयार केलेली होती आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून संपाची नोटीस दिलेली होती त्या अनुषंगाने आज माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय साहेब त्याचबरोबर परिवहन खात्याचे मंत्री सन्माननीय प्रताप सर नाईक यांच्या उपस्थितीमध्ये आणि अठरा संघटनांची जी कृती समिती आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सभेत एक बैठक झाली ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने आज जो काही निर्णय झाला तो निर्णय अतिशय लोकांना भावणारा आहे ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षेप्रमाणे झालाय का तर कुठल्याही निगोशिएशनमध्ये शंभर टक्के कुठल्याही अपेक्षा पूर्ण होत नाहीत परंतु महत्वाचा विषय असा आहे मागच्या वर्षी ज्या वेळेला अशीच बैठक सर्व कामगार संघटनांच्या पुढाऱ्यांची एकत्र झाली सह्याद्री सभागृहामध्ये त्या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांनी फार महत्वाचे दोन निर्णय घेतले होते एक निर्णय सरसकट कर्मचाऱ्यांना सहा हजार पाचशे प्रमाण वाढ दिली जाईल ती दोन हजार एप्रिल पासून दिली जाईल तात्काळ ती सहा हजार पाचशे सप्टेंबर पासून लागू झाली किंवा त्याच्या उदरचे पाच महिन्याचे हप्ते देण्यात आले बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल संदीपजी शिंदे बोलतील परंतु आजच्या या मिटिंगचा सार ते सहा हजार पाचशे जे आहेत ते एप्रिल दोन हजार पासून प्रलंबित आहेत त्याची रक्कम जी होते महिन्याला पासष्ट कोटी रुपये हे वितरित होणार आहे दिवाळीच्या निमित्ताने त्याचबरोबर जी मागणी आहे जी गेल्या वर्षी मान्य केली होती दिवाळीची बोनस म्हणा एक्सरेशिया म्हणा ती सहा हजार रुपये प्रत्येकी मिळते ही प्रथा परंपरेनी आहे की बारा हजार पाचशे रुपये प्रमाण बारा हजार पाचशे प्रमाण जी उचल दिली जाते दहा महिन्यामध्ये वसूल केले जातात ती उचल ही मान्य करण्यात आलेली आहे त्यामुळे आजच्या चर्चेमध्ये पाठवायचं हे महत्वाचे निर्णय झालेले आहेत आणि राहिलेले निर्णय आम्ही ठरवणार मागचे पैसे दिलेत काय मी बोलतो काहीतरी सगळं बॅन टाकून बातमीवर काल तू बोल नको अरे तुम्ही पण काल लावून तुम्ही काल लावून आहे ना बॅट चालू आहे ना वैयक्तिक यांचं त्यांचं होत्या सगळ्याला हे करणार का तुम्ही पैसे तुम्ही मी पत्ता चेतन चेतन दादा सर सॉरी अरे झालं नाही

तुमच्या माणसाला एका बोललो मी थांबवलं होतं अठरा युनियन चे लोक आहेत कुणीतरी एखादा बोलला याचा अर्थ त्या आमचा प्रॉब्लेम नाही तुम्ही बसा अठरापैकी एक जर केलं तरी तुमची नासाडी होईल आम्ही कोणाच्या चाराण्याचं मिध नाही आहे बोलायची पद्धत नाही तुमच्यामुळे जस कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो हे आम्ही कधी विसरत नाही तुमच्या आमच्यासाठी करता सॉरी म्हणले ते जाऊ सॉरी म्हणले ते आलेले परत गेले कारण इथं आम्ही बाईट देतोय म्हणून पण तुम्ही त्यांना पण माहीत घेणार आहात आतापर्यंत जे काय घडलं ते मी आपल्यासमोर मांडलेलं आहे राहिलेल्या मागण्यांबद्दल ते निगेटिव्ह पुणे नाही की आजची परिस्थिती आर्थिक परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावर उडवलेल्या संकटाची परिस्थिती लक्षात घेता त्यांनी एक विनंती केलेली आहे किंवा आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या मागण्या आहेत मग ते भारे राहिलेला डीएचा फरक असेल वार्षिक वेतनवाढा असेल ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सविस्तर एक वन बाय वन सन्मानिय संदीप शिंदे आपल्यासमोर म्हणतील परंतु त्यासाठी वेगळी मिटिंग तीन चार महिन्यांनी होणार आहे आणि त्याही मागण्या मार्गी लागतील आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद आहे सहा हजार पाचशे कमिटमेंट केलेल्या सगळ्याच मागण्या आहेत गेल्या चार वर्षापासून प्रलंबित आहेत मधल्या काळामध्ये मोठा संपही झालेला होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे हे सगळे म्हणून कृती समितीच्या माध्यमातून ज्यावेळी आम्ही येतो आणि महत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी मार्गी लागतात आज दिवाळीला सुद्धा एवरेज प्रत्येक माणसाला ॲडव्हान्स बोनस आणि ह्या सहा हजार पाचशेचा हप्ता हे म्हणून जवळपास सव्वीस हजार एव्हरेज मिळणार आहे त्यामध्ये काही ना कमी मिळेल काही ना जास्त मिळेल त्यामुळे दिवाळी आनंदामध्ये आपल्या एस टी कामगारांची जाईल अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून मी माननीय शिंदेसाहेब असतील माननीय प्रताप सरनाईक असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आपले फायनान्स मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत या सगळ्यांमुळे हा निर्णय झालेला आहे एक एकमेकाच्या संगणमताने हा निर्णय होत असतो आणि म्हणून या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की आपण या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकून लोकांसमोर ठेवणार आहात त्याबद्दल धन्यवाद तर खरंच असे निर्णय का आणि प्रकारे सांगितलं तुम्ही समाजाने आता आंदोलन मागे घेणार आहात एक तर दोन बंद पडलेल्या गोष्टी आज आम्ही चालू करायला यशस्वी ठरलो एक साडेसहा हजार रुपये मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केले होते वीस ते चोवीस कालावधीसाठी त्याचे पाच हप्ते फरकाचे दिले आणि त्यानंतर ते, ते साडेसहा हजाराचे जे फरकाचे हप्ते होते ते बंद झालेले होते ते साडेसहा हजार रुपये ते फरकाचे चालू करण्यामध्ये आज समिती यशस्वी ठरलेली आहे आणि त्याचं महिन्याला बर्डन पासष्ट कोटी रुपये दरमहा पासष्ट कोटी रुपये राज्य सरकारकडून ते राप महामंडळाला दिले जाणार आहे दुसरी गोष्ट दिवाळीला जे आम्हाला ऍडव्हान्स मिळायचा दिवाळी सण उचल मिळायची तीही गेल्या वर्षीपासून बंद झालेली होती तेही बारा हजार पाचशे रुपये चालू करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत तिसरा निर्णय आज झालेला आहे की सहा हजार रुपये त्यांनी दिवाळीची भेट एसटी कामगारांना दिलेली आहे मुख्य मागण्या ज्या होत्या त्या मुख्य मागण्या दोन हजार सोळा पासून आमचा एक टक्के राहिलेला इन्क्रीमेंट जे चीफ सेक्रेटरी होते ओपी गुप्ता साहेब त्यांना घेऊन आतमध्ये बसावं लागलं फार त्यांनी करण्याचा प्रयत्न केला हे तीन मुद्दे झाले मात्र त्यांनी आता तीन स्टेजेस ठरवलेले आहेत त्या तीन स्टेजेसपैकी आज जे दिलं तर त्यांनी पासष्ट कोटी रुपयाचं जे बर्डन दर महिन्याला येतं ते, ते पासष्ट कोटी रुपये या महिन्यापासून देण्याचं ठरवलेलं आहे दुसरं तीन महिन्यामध्ये त्यांनी बसून त्र्याण्णव कोटी रुपयाचा पुढचा जो हप्ता आहे म्हणजे ज्याच्यामध्ये एक टक्का इन्क्रीमेंट असेल आपली महागाई भत्ता असेल आणि गरवाडे भत्ता असेल त्याचं त्या तिन्ही संदर्भामध्ये देण्याच्या संदर्भामध्ये पुढचं त्र्याण्णवचा आणि एकशे वीसचा असा भत्ता त्यांनी तीन टप्पे त्यांनी ठरवलेले आहेत एकूणच काय तर दिवाळी गोड व्हावी आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी त्यामध्ये खूप आग्रही होतो ज्यामध्ये साधारणपणे तेरा हजार पाचशे रुपये हे आमचे म्हणजे सानुग्रह अनुदान आणि आम्हाला जो काही साडेसहा हजाराचा म्हणजे दोन हजारापासून त्या साडेसात हजारापर्यंत मिळणार आहे तो आणि बारा हजार पाचशे रुपये आमचे साधारणपणे आमच्या दिवाळीचे ॲडव्हान्स असं सव्वीस हजार अशा प्रकारची सव्वीस हजारामध्ये दिवाळी गोड होती का नाही होती आमच्या लोकांना काटकसरीतून का परंतु या गोष्टीवरती कसं आहे की आम्हाला स्वर्गीय भाऊ फाटक्यांनी शिकवलंय जे मिळतंय ते पदरात पाडून घ्यायचं आणि उरलेल्यांसाठी प्रामाणिकपणे भांडायचं आज दोन लाख झालेल्या गोष्टी आम्ही प्रामुख्यानं खुल्या करू शकलो दुसऱ्या ज्या तीन लाख झालेल्या गोष्टी त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदेसाहेबांनी स्वतः कबूल केले आणि आमचा आतापर्यंतचा अनुभव असा आहे की ते बोललेलं नेहमी करूनच दाखवतात आणि त्यांनी पुढचं जे पाच पंच्याऐंशी कोटी रुपयाचं जे सांगितलं तीन महिन्यात बसायचं आम्हाला विश्वास असाय की एक टक्का इन्क्रीमेंट गरबाडे भत्ता आणि रेट ऑफ इन्क्रीमेंट हे तीनही गोष्टी आम्हाला आमचा दहावीस तीस टक्के गरबाडे भत्ता मागाई भत्ता आणि रेट ऑफ इन्क्रीमेंट या तीन गोष्टी आम्हाला तीन महिन्यामध्ये मिळतील पासष्ट कोटीचं बर्डन आता वाढलेलं आहे आणि त्यामुळं या गोष्टीमध्ये पूर्णपणे समाधानी जरी नसलो तरी उद्याच आंदोलन आम्ही न करण्याचं ठरवलेलं आहे शेवटी जनतेला आम्ही मायबाप समजून काम करत असतो जनता प्रवासी जनता ही आमची मायबाप आहे त्यांच्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी नेहमीच कोविडच्या काळात तीनशे जणांची जीवाची प्राणाची आहुती दिली पण आम्ही आमच्या सेवेमध्ये कधी खंड पडून दिला नाही माझी मायबाप सरकारला इतकीच विनंती आहे एसटी कर्मचाऱ्यांकडे कर जरा कमी माया होती ती जास्त वाढवली गेली पाहिजे ही माहिती की आम्हाला राज्यात दुष्काळाचं सावट आहे ओला दुष्काळ झालेलं आहे खूप खासदार साहेब त्याच्यावरती बोलले शेतकरी आमच्या वाईट अवस्थेमध्ये आहे असं असतानाही त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून कृती समितीने एकत्रितरित्या उद्याचं आंदोलन उद्यापासून जे आंदोलन चालू होणार होतं ते न करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे